गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, नवनवीन पदार्थ करून खाताय ना? आज आपण घेऊन आलो आहे एक अशी रेसिपी जी लाईट वेट व पचायला हलकी असलेली आहे, ती म्हणजे इडली सांबर विथ चटणी. इडलीसाठी लागणारे साहित्य आहे चार वाटी चिकट कमी असलेले तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी पोहे. हे प्रमाण घेऊन सात ते आठ तासांसाठी हे सर्व जिन्नस भिजवून घ्या. सात ते आठ तासानंतर हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये वाटून घेऊयात व तेही नऊ ते दहा तासांसाठी भिजण्यासाठी ठेवूयात. नऊ ते दहा तासानंतर त्यामध्ये आवडीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा घालून सर्व मिक्स करून घेऊयात. इडलीचे बॅटर पहा किती छान भिजलेले आहे. चला तर मग इडली बनवून घेऊया. माझ्याकडे इडलीचे जर्मनचे भांडे आहे. मार्केटमध्ये वेगवेगळे अनेक प्रकारचे इडलीचे कंटेनर उपलब्ध असतात. माझ्याकडे त्यातले जर्मनचे कंटेनर आहे. त्यातल्या सर्व प्लेटींना छान तेल लावून घेऊया, म्हणजे इडली चिटकणार नाही. त्यासोबतच खालच्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेऊया. साधारण दोन ग्लास पाणी त्यामध्ये टाकूया आणि त्यामध्ये अर्धा लिंबू टाकूया, जेणेकरून ते भांडे काळे होणार नाहीत. व तेल लावलेल्या प्लेटींमध्ये एक एक पळी बॅटर टाकून सर्व इडली लावून घेऊयात. इडली तयार होत आहे तोपर्यंत आपण सांबर बनवून घेऊया. सांबरसाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ. मूग डाळीमुळे सांबरला दाटसरपणा येतो. एक मोठा बटाटा साल काढून बारीक चिरून घ्यावा. बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, तेल, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक उभा चिरलेला कांदा, अर्धा दुधी भोपळा. भोपळ्याचा मधला भाग शक्यतो मी काढून घेते. दोन बारीक चिरलेले टमॅटो, लसूण पाकळ्या, कांदा, भोपळा, टमॅटो, बटाटा, थोडीशी कोथिंबीर आणि तीन डाळी सर्व भिजवून घेतलेल्या. त्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल टाकून ते सर्व कुकरमध्ये घे घालून घेऊयात. त्याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊयात. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण चटणीसाठी लागणारे तयारी करूयात आणि चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी लागणारे साहित्य आहे वाळलेले खोबरे एक वाटी खिसून घेऊयात, अर्धी वाटी डाळे, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, जिरे, मोहरी, शेंगदाणे, लाल मिरची मिरची चार ते पाच, मीठ, कढीपत्ता, सात ते आठ लसूण पाकळ्या. हे सर्व साहित्य आपल्याला चटणीसाठी लागणार आहे.
सर्वप्रथम एका कढईमध्ये खोबरे हलके फ्राय करून घेऊयात. फ्राय करताना त्यात अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात, ज्याने खोबरे छान क्रिस्पी भाजले जाईल. त्यानंतर शेंगदाणे फ्राय करून घेऊयात. डाळीतला कच्चापणा जावा त्यासाठी डाळीही छान फ्राय करून घेऊयात. हे सर्व फ्राय केलेले जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्यात थोडेसे पाणी घालून सर्व पेस्ट करून घेऊयात. त्यानंतर त्याला फोडणीसाठी एका पॅनमध्ये जिरे, मोहरी चांगले तडतडून घ्यावेत. त्यामध्ये कढीपत्ता टाकून ही फोडणी बारीक केलेल्या चटणीच्या भांड्यात गरम गरम टाकून घेऊयात. चला तर मग झाली आपली चटणी. आता कुकरसुद्धा थंड झालेला आहे, तर सांबारला फोडणी टाकून घेऊयात. त्यासाठी लागणारे साहित्य आहे थोडीशी चिंच भिजवून घेऊयात, सांबार मसाला, सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक करून घेऊयात, मीठ, तेल, जिरे, मोहरी, मेथीदाणे, हळद, काळा मसाला, लाल तिखट, थोडासा गूळ. हे सर्व भाज्या बघा, आपण शिजवून घेतलेल्या भाज्या किती मऊसूद शिजलेल्या आहेत. ते रवीने मी मस्त घोटून घेतलेले आहे. पातेल्यामध्ये फोडणीसाठी तेल गरम करून घेऊयात. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि मेथीदाणे छान फ्राय करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेला लसूण छान चॉकलेटी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. चॉकलेटी रंग येईपर्यंत फ्राय केलेल्या लसणाची चव खूप छान सांबारमध्ये उतरते. त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकून घेऊयात. त्यानंतर त्यात हळद, काळे तिखट, लाल तिखट आणि सांबार मसाला छान फ्राय करून घेऊयात. हे सर्व फ्राय झाल्यावर घोटून घेतलेल्या भाज्या त्यात टाकून घ्याव्यात आणि त्यात थोडेसे पाणी टाकून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि चिंचेचा कोळ छान मिक्स करून घेऊयात. तयार आहे आपले सांबर. आता एका प्लेटमध्ये इडली, सांबर, चटणी गरमागरम सर्व करा. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक करा आणि कमेंट.